हम्म. अरे हा आहेच रे बारीक बारीक. हां ते लाकडे काटा. हां
जास्तीत जास्त तीन चार दिवस.
आलब्यांचा कसा कालावधी तसं त्यांचा पण.
मस्त आहे. ह्या उलट्या काढून घे, कवल्यात मस्त.
हा खायला मस्त, खवखवणाऱ्या नाहीत.
हां कवळ्या आणखीन चांगल्या खायला. हां खवखवणार नाहीत ते तर. हा दांडी झाली ते ना अजून तर खवखवतील काय त्या.
नजर कावड्यासारखी लागते.
तुझी लग्न तुझी नजर, हा तुझी नजर भारी आहे रे पण.
नमस्कार मित्रांनो, मी पंकेश, Gaon kudapan ओढ कोकणच्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो आलोय आता भाजीला. काय जण शेवळं म्हणतात, आमच्याकडे लोती म्हणतात, ते आम्ही काढायला आलो आहे. तर आता बघूया किती भेटतात, थोडीफार भेटलेत आम्हाला, दाखवतो तुम्हाला पुढे. बघा ह्या दोन चार आहेत, ते आपण काढू. मग तिकडे गेलाय का सरोज भाई आमचा पहिल्यांदा आलाय आमच्याबरोबर. छोटा डॉन आहे आमचा, छोटा डॉन <laughs> बादशाह भाई.
वाचता भाई मला दाखवू नको शकतो युट्यूबला झालं.
काय नको दाखवू.
अरे नको रे.
हां तर हे बघा गवतामध्ये मस्तपैकी लपल्यात.
हां भरपूर आहेत कवली. हां
हे बघा, ते आता आपण काढून घेऊ जी खायासारखी आहेत ती.
हां तेच ना, भरपूर कवले तिथं.
हां
काढ शेअरिंग पकडले. बोल तुला या झाडाच्या इथं मस्त कवले.
अर्धा तुटला. अरे तू लाल याच्यात टाक ना सरोज, लाल पिशवीत टाक.
काय टाकू
मस्त लोती भेटल्यात आम्हाला आता.
हा ना, बोला तुला ह्या झाडाखाली मग अशी तर बोलतोस ना इकडे इकडे तो इकडे पण आहे या साईडला एक आहे इकडं, बाकीच्या उगल्यात, बाकीच्या फुलं इकडे भारी भेटल्यात ना, एकाच जागी धनाधन भेटल्यात त्या.
हां
आणि कवळ्या कवळ्या आहेत मस्त. ठीक आहे ना ही
कुठे? हा थांब ना, इथे कुठं तरी बैठलेली वर.
हा ही मी दाखव तुला तिथं आहेत.
हे बघ.
हा तिथं तिथं पण आहेत अजून, तिथं अजून आहेत. ही पण काढ,
हां
ही पण काढ
कुठे?
ते तुला बोलतोय मग.
हे बघ, हा चांगला कोंब दिसला रे.
आणि हा बघ, हा बघ, हा बघ चांगला कोंब आहे हा बघ.
हां तूच बघितलेला.
हा नको, हा घे. इथं भरपूर आहेत म्हणून तुला बोललो इथंच खेळ.
हे बघा मित्रांनो, मस्त भाजी भेटले.
आणि हा पाय दिला पण काढ, हा पण काढ. पाय दोन्ही काढले तरी चालेल, दोन्ही काढले तरी चालेल, चांगलं घे. कोळे कोळे कोंब आहेत, आपण काढून घे, आपण काढून घे
आज भाजीच भाजी झाली आम्हाला.
ना. अजून काय एवढीशी काय होणार आहे.
अरे ये अजून भेटतील, आता आपली सुरुवात आहे.
हा हे बघ इथं बघ, हा बघ.
हे बघ हे बघ थांब.
हम्म काढ. हा भात आला ना, तो पण घे.
हम्म
मग ह्या झाडाच्या पाठी लेट म्हणून मग सुद्धा इकडे बोल, तुम्हाला बोला खाली आहे. अगं शेवटी तुम्ही एक्सपिरियन्सवाले माणसं तुम्हाला
नाही सरोज,
नाही काय, तुम्ही खरोखर एक्सपिरियन्सवाले
अरे बोललो तिकडून जायचंच आहे ना आपल्याला वर, म्हणून म्हणलं होता.
हा अच्छा.
बघू किती आले. हे का मित्रांनो, सुरुवात आता झाली.
अरे एवढीच आहे ती, नाही एवढीच झाली. हम्म. अजून भरपूर होते ते.
हा चला बऱ्यापैकी भेटलेत आपल्याला. हे का मित्रांनो, रस्त्याच्या कडेला
कसं सोडून गेला तो? हा कितीतरी येते काय बघ.
मग या. हा खाली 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 आहे.
अरे इथं भरपूर आहेत. कुठं खाली आहेस काय? ओके ओके,
मला वाटलं सोडून गेला की काय.
तू काढा, मी अजून शोधू काय?
हे बघा मित्रांनो.
मी तू शोधू तेवढं, मी अजून शोधतो तिकडं आत ते- त्यासाठी जाऊ का खाली?
हा थांब थांब ना, सोबतच जाऊ, कशाला उगा जातो,
अरे म्हणजे लवकर होईल ना शोधून असं बोलतो मी.
शोधूनच ठेवशील ना,
<laughs>
काढणार तर नाहीस. अहो इथं मस्त भेटलं का.
हा मी काढन, पण मग तुझं मुलासगळं काढतो असं नाही काढीन मग मी. जे जे तुटलं ते तुटलं बाबा, चालेल काय?
हे बघा मित्रांनो, लोतीच लोती भेटल्यात आपल्याला. हा
हा मग मस्त होती भेटल्यात तरी लय पिच कोण मी नाही नाही बोललो, मला घरचा फोन चालू होता ना
नाही नाही करत होतास ना सरोज? हा नाही अगोदर.
अगोदर. हा
हे बघा मित्रांनो, जबरदस्त लोती भेटल्यात आपल्याला. आलो लेट, भेटले मजबूत आपल्याला, लेट नाही म्हणावं लागणार. हे बघा मस्त मुला सकडू पडला आणि मच्छर काय आहे.
आहेत ते लोक
आणि मित्रांनो हे आम्ही काय गावाला नाही आहे, हे मुंबईमध्ये आहे,
मुंबई विक्रोळी
विक्रोळीच्या डोंगरामध्ये,
विक्रोळी पार्क साईड.
विक्रोळी पार्क साईडला आहे आम्ही.
ए
मित्रांनो हे बघा लोती बघा, नंतर तुम्हाला एकदम सगळी क्लिअर काढून दाखवतो. हा मित्रांनो, गावाला शोधून एवढी भेटणार नाही ना तेवढी बस आम्ही वरती घरापासून वरती चढलो डोंगरामध्ये.
आपल्याला
हे बघा लोती, ते बघा कसल्या खतरनाक.
खाली हिरांगणे दाखव.
आणि खाली हा हिरानंदानीचा एरिया आहे सगळा, कसले खतरनाक लोती आहेत. तर हे इकडे थोडं आतमध्ये घुसूया आपण.
अरे भरपूर आहेत ना, सुरी पाहिजे.
हा हा सुरी घेऊया, थांब, एकच आणले ना आम्ही सुरी सोबत कापायला.
ए मंग्या
हे बघा, हे बघा काय लोतीच लोती आहेत
आहे भरपूर. आलो आलो, सुरी पाहिजे होती. हा ती काप, ती चांगली आहे, ती काप.
मित्रांनो. हे बघा जिथे जाल ना,
मोठ्या मोठ्या आणि कवळ्या पण भरपूर भेटल्या.
जिथं जाल तिथं आपल्याला लोतीच भेटतात. लोती एक नंबर भेटल्यात आपल्याला.
तर हा चांगला आहे ना
हा घे,
कापू?
हम्म आहे घे. सरोज आमच्या आता लोती कापायला एक्सपर्ट झाला. हा बघ दोन तीन, हा बघ तीन, चल काढ.
हा बघ तीन आहेत. हा
ते बघ पुढं व्हाईटवाली टोक, सावकाश सावकाश जा.
ही ही चालेल.
नाही ते ती सोड, ते खालची घे बाजूची.
हे बघा मित्रांनो, जबरदस्त एकदम आपल्याला भेटतात. आपण असे तोडू पण शकतो त्याला असा. हे बघा तोडून घेतलं आपण.
फुलं.
मस्तपैकी फुलं, कागदी गुलाब, कागदी गुलाबच बोलतात ना रे आपल्याकडे.
हा गुलाबी कलरची फुलं.
मित्रांनो हा आहे शेंडवल. आमच्या गावी शेंडवल म्हणतात, काही ठिकाणी वेगवेगळी नाव आहेत. कालच मी एक काहीतरी नाव ऐकलं यूट्यूबला, त्याचं चाकीचं का काहीतरी म्हणाला, आदिवासी मित्र होता, त्याचा यूट्यूब चॅनल आहे, त्यांनी त्याच्यामध्ये चाकीचं की काहीतरी असं नाव घेतलं. बघू मोबाईल कुठे धरतोय. हाय कुडा आहे मुंबईमध्ये, कुडा पण आहे आणि शेंडवल पण खूप आहे. खाज उठली रे अंगाला. हा का
हा ते
हो का, पातळ आहे, जाडा नाही आहे जास्त, आपण त्याला पण सोडणार नाही, कारण का हे फक्त नैसर्गिक नॅचरल ह्याच्या मान्सूनमध्ये आलेला असतं, त्याला कोणतंही खात नाही, काय नाही काय नाही.
नॅचरल माणूस, नॅचरल आहे खायला. आणि हा माणूस पण, हा माणूस हम्म. आणि हा माणूस पण हावरा आहे ना, त्यामुळं.
हां, मी हावरा पण आहे ह्या गोष्टीसाठी.
<laughs>
मी अशा माणसांना तयार करतो माझ्यासोबत, ती पण हावरी असतात. आधीच माहिती कसं आहे, बरोबर आहे ना?
हे हे बरोबर आहे तुझं वेल्या.
सरोजला आमच्या लोती पहिली काढ म्हणतो,
अरे लोते जास्त भेटल्या ना तर धाव डायरेक्ट <laughs> बदलापूर आहे माझं. अरे ही का समोर आहे ती?
पहिले म्हणतो लोती काढ, मग मित्रांनो मी मगाचपासून जे काढतोय वेलीसारखं ते हे बघा, ही पानं शेंडवळाचे आहेत, आमच्याकडे शेंडवळ म्हणतात.
अरे हा
आणि
घरी गेलो का आपण वेगळं करू ना ते सेंडवल बिंडवल काय
जबरदस्त हे बघा, एक नंबर. आमच्या दोन पिशव्या भरत आल्या. अरे ते शेंडवळाला पिशवी देऊ का तुला?
लिपला तुला इकडे साईडला बघ,
मग हे काढ. हो तीन आहेत, एक दोन तीन.
भरपूर मस्त भेटले आपल्याला.
अरे एक नंबर ना भाई.
तरी लय फुलले, तरी पण आपल्याला लय भेटले चांगले.
अरे ह्या ह्या पट्ट्यात लयच भेटतात
हम्म.
मित्रांनो लोती एकदम मजा. हे बघ मंग्या, पूर्ण जागा भरली. हे बघा मित्रांनो, मस्त हे कोंब आलेत.
हा इथं तर एकदम फुल भरले आहेत मस्त, लहान मोठ्यापासून सगळे.
हे बघा हे कोंब आलेत मस्तपैकी. हे बघा एक मोठी मस्त दिसते. हे बघा कोंब, एक नंबर काम झालंय आपलं. भाज्या भाज्या झाल्यात आज. हा खराब झाला एक.
अरे इथल्या का अरे बघ इथं पण भरपूर आहे ते बघ.
कशाला जातोस पुढे पुढे, काढूया ना.
आणि या साईडला भरपूर आहेत लेफ्टला.
एकदम बारीक आहेत त्या सोडतो ना.
अरे मोठे मोठे तिथं.
नाही हा
हा त्या बारीक बारीक मस्त नाही, एकदम बारीक न काढू पण मीडियम काढून घे. बारीक खायला पण मजा येते.
हे बघा दोन दोन पिशवी आमच्या भरली.
हे बघ इथं पण आहे, इथं काढ, अजून काढतो बघतो आहे इथं.
हा मग या ते बघ एक नंबर काम.
बघ इथं बघ ना, हा भरपूर आहे इथं पण.
तेव्हा ठीक आहे का?
तिकडे तिकडे काट आहे तिथे. एक मोठीवाली कापली. ठीक आहे मंगेश बघा, हे बघा लोती, एक नंबर काम.
हे
खाली अजून हे खराब जाते बघ, ते बघ, ते बघ, हां घे तिला. तर गवत बघा पेंडी कापण्यासारखं झालं.
तोडून टाकू ना.
तीन चार दिवस फक्त पाऊस पडला, जबरदस्त गवत. हे बघा ही विक्रोळी कशी आहे आमची विक्रोळी.
इथं नाही नाही, या साईडला नाही, कमी त्या कमी आहे आणि आहेत त्या पण फुलल्याच भरपूर. खाली आहेत का तुला दिसत का खाली? त्या खाली दिसत का तुला?
नाही नाही कुठे?
बघ समोर आहे.
हा असं हे बघ, हे बघ तिथं पण आहे, तिथं दोन आहेत.
हां
हे एक आहे, हे बघ पुढ्यात एक डाव्या हाताला बघ, पुढ्यात बघ, हे बघ डाव्या हाताला रे, इकडे इकडे, हे बघ, हे बघ समोर समोर बघ माझ्या मोबाईलचा.
कुठे इथं लेफ्ट साईडला.
हा तो एक काढ, तो वरचा एकच काढतो.
हां
मित्रांनो लोती जबरदस्त आलेत हा इकडे. हे बघा
हम्म, भरपूर भरपूर आहे बघ.
गावाला खरं शोध. हे बघ इथं पाच सहा आहेत, हे पाच सहा आहेत, अरे लय आहे, बरे आहेत मग काय.
हा इथं पण भरपूर आहे बघ. ह्या कोण्यामध्ये हा भरपूर आहे, त्या कोण्यामध्ये बघ भरपूर आहे.
हे बघ पुढ्यात.
पुढे पण आहे बघ इथं बघ.
हां
तिला पण व्हिडिओ करतायत.
हां करू दे ना ते इंस्टाला.
हे बघ भरपूर आहे बघ वरती बघ, बघ भरपूर आहेत वरती.
एक नंबर मग घ्या.
म्हणून काय इथं पण खजाना आहे.
मी म्हणलं एवढी कशाला भेटायचीच नाही.
अरे तुझी पिशवी दे ना.
हे घे ना, एक नंबर काम झालंय आपलं. आणि मंग्या नुसतं काढायच्या मागे लागलाय.
हा खजाना भेटला ना इथं पण. हो वरपर्यंत आहेत ना, वरपर्यंत आहे बघ ना, वरपर्यंत लागल्यात.
खजानाच आहे, सोनं आहे सोनं, नैसर्गिक.
हा वरती पण वरती आहेत बघ.
पुढ्यात खराब आहेत ना आता, दोन चार काढ.
अरे वरती भरपूर आहेत, दोन चार काय.
हां
काढू काय कोण?
हा तो काढ,
हा कोण पण काढून घे.
हो राहू दे तो खालचा बघ. हो का मित्रांनो, जागोजागी भेटत आम्हाला, जागोजागी, जास्त लांब जायची गरज नाही.
खाली छोटे पण वरती मोठे पण आहेत, छोटे कशाला गरज नाही. हा
ओके तो राहू दे, चल सर्वला घे कवलावाला. मित्रांनो हा खायचा बाळा. अ तो कवला घे, तेवढा नाही रे, हाच फक्त हा छोटावाला.
यावाला
हा बा, हा बारका छोटा असतो.
हा बा हा हा बा हा
यावाला
हा कोंब.
छोटावाला, हा तो घे.
हा
चल तो बारीक पिशवी टाके इधर खिशात.
हा नाही पळा, हा नाही पळा असतो.
आदर हा नाण्याचा नाही रे, हा खायचा देऊन. मित्रांनो ह्या बघा, हा शेंडवल आहे, मस्त जाडा भेटलाय बघा. त्याची वेळ शेंडवळाची दोन भरपूर जमवले ना.
हा छोटे छोटे करून आपल्याला ठीक ठाक भेटले.
शेंडवलचं कुठे गेलं? ह्याच्यातच टाकले आणि बाकीचे त्या दुसऱ्या पिशवीत आहेत ना.
हा ह्याच्यात टाकलं, ह्याच्यात टाकले, त्या दुसऱ्या थैलीमध्ये. हा
चल खाली थांब. हा बघ एक शेंडवल, हा घे तो पातळ घे. थांब. दरवेळी म्हणून शेंडवल भेटत नाही मला, मी लई लेट यायचो आणि ह्यावेळी मात्र शेंडवलचं काम केलं.
हा मग मला बोलला म्हणून मी आलो, म्हणून आला.
हम्म. तू जर आला नसतास तर आपल्याला आता शेंडवल थोडा थोडा भेटतोच आहे.
है ना
ह्या बघा, थोडा थोडा करून आपण बऱ्यापैकी आता इकडे आपल्याला शेंडोळाच्या वेळी बऱ्यापैकी भेटल्या.
इकडे लोचा कमी आहेत पण शेंडवाला भरपूर भेटतो इथे थोडं. हम्म. म्हणजे ते खाली
सरोजला शेंडोळ काय म्हणतात आता त्याच्याकडे वेगळं काय नाव असेल तर इथं मंगे आला.
नाही, ती भाजी मला तू बनवणार आहेस ना?
हा मी बनवेल तेव्हा देईन, तू असलास तर नक्की.
असलास तर म्हणजे मी काय म्हणणार आहे
अरे मेल्या म्हणजे कामाधंद्याला जातोस, आपण कामधंदेवाली माणसं घरात भेटू का?
हा अच्छा असं बोलतेस, घरी असल्यास तर असं बोल ना, असलास तर म्हटलास, मग घरी असल्यास असं बोल ना.
मग घरीच. शेंडोल आपल्याला खूप आवडतो. हा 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 शेंडवळच आहे काय पहिला बघू द्या मला. सरोज धीर घे, धीर घे, धीर घे भावा, धीर घे.
हा बघतो ना,
हा हे बघा मित्रांनो कसा शेंडोल भेटला. हा बराच वर गेलाय. हे बघा असे जाडे भेटले पाहिजे शेंडोल, तर खायला मजा येते. हे घे सरोज, हा मस्त जाडा भेटला रे.
टाक ना घडी मारून टाक दे माझ्याकडे, मी घडी मारतो.
बघा मित्रांनो शेंडोल बघा, अजून खाली तोडला पाहिजे होता काय?
चालणार नाही तुझी वाटतं दोन होतात.
हा कुठे?
हे बघा,
हा दोन्ही चालणार आहेत ना रे?
हा घे.
मस्त आहेत ना, मोठा आणि जाड आहेत.
हे बघा मित्रांनो, शेंडोल बघा, इथलं खतरनाक भेटला आहे. आपण शेंडोलच आहे मस्त खाली. हे बघा,
मग शोधतो लोक लोक शोधतो.
हा लोत्या शोधतोयस. हे बघा, हा शेंडोल आहे, बारीक मोठा बारीक मोठा भेटतोय आपल्याला बऱ्यापैकी. जो भेटेल तो घेऊन जायचा आता आपल्याला. मित्रांनो आमची झाली काढून आता भाजी पूर्ण. हे बघा लोत्या किती साऱ्या भेटल्यात, दोन पिशव्या भरल्यात आमच्या. हे बघा, आणि सरोजकडे पण आहे, सरोज दाखव.
हा मला कमी दिलं, मी गरीब आहे ना.
हो का, हां. आणि मंग्या आमचा बकऱ्यांचा पाळा घेऊन चाललाय पुढे.
तो बकऱ्याचा पाळा घेऊन चालला तो बकरीवाला पोहोचला ना.
चला आता आपण पुढे जाऊ, एकत्र व्यवस्थित करू त्याच्या बकऱ्यांच्या वाड्याच्या इथं, आणि मग तुम्हाला दाखवतो किती सारी भाजी.
अजून कुठून पाळा घ्यायचा आहे
हां, आणि पुढे पण अजून पाला काढून ठेवला आहे. तर डायरेक्ट आपण त्याच्या वाड्यावरती जाऊ आणि मग तिथून तुम्हाला दाखवतो किती सारे आम्हाला लोत्या भेटल्या त्या. खूप भेटल्यात. आम्ही एवढा विचार पण केला नव्हता, पिशव्या छोट्या आणलेल्या.
थोडा कमी वेळात. हा
हां, आम्हाला तास एक तास पण नसेल लागला खालून वर येई आणि काढेपर्यंत. जवळपास एक तास झाला सर, एक तास झाला असेल आम्हाला.
हा एक तास झाला बरोबर. एक तासामध्ये आपलं सगळं काम झालं आपलं.
तर एक तासामध्ये आम्ही दोन पिशव्या भरल्या. जर अजून पिशव्या असत्या तर अजून बऱ्याच काढल्या असत्या आम्ही. जाऊ द्या, जास्त पण हाव बरी नाही, भेटतात म्हणून काढाव्या.
गोणी पाहिजे <laughs> नाही, पण गोणी असते आपण लोकांना वाटले असतं ना.
तर भेटूया पुढे. हां चला मित्रांनो, एवढी अशी सगळी आम्ही लोत्या आणल्या त्या बघा किती.
घाणेरडा. बघा ना, मेल्यासारखा वास येतो ना.
बघा ह्याच्यात पण आहेत थोड्या.
काय खायला चांगली खायला ना भारी.
मेल्यासारखा नाही वास येत त्याचा.
काय मेल्या विचार, आता कसा वास आला?
सांगतो तुला वास कसा येतो, थांब.
छान एकदम वास.
हां सांगतो तुला कसा वास येतो.
फुलल्या गेले बेकार वास.
हम्म.
सुरी कापशील हात.
हां, आणि ह्याच्यात एक दोन आहेत जबरदस्त आपल्याला भेटतात.
पसरू काय?
नको बस झाली, कशाला पसरवतो, ते आहेत ते आहेत. हो का.